आणि दोघांना आई वडिलांचा सपोर्ट नाही, दोघांनी कष्टाने उभं केले सगळं, शून्यातच उभं केले सगळं आणि असं झालंय बघा. एक वर्षच झालंय घर घेऊन.
जे राहणार आहेत पस्तीस गाड्या फोर व्हीलर्स पूर्णपणे पाण्यात होत्या.
एका
काहीही कारण नसताना, म्हणजे ऐंशी हजार क्युसेस पाणी सोडल्यानंतर सुद्धा दोन वर्षापूर्वी कुठंही आत पाणी पण पहिल्यांदा असं घडलं की पंचावन्न हजार क्युसेसला पाणी आत आलं आणि वीस मिनिटामध्ये गाड्या पूर्ण आत बुडल्या.
पाणी नव्हतं आलं.
म्हणजे राजसाहेब पंधरा मिनिटामध्ये एवढं पाणी होतं ते माझ्या गुडघ्यापर्यंत पाणी आलं.
वीस मिनिटं
म्हणजे शक्यच नव्हतं, शक्यच नव्हतं अशी परिस्थिती झाली होती.
सकाळी सात.
हवामान विभागाने पुण्यात पावसाचा रेड अलर्ट जारी केल्यामुळे सोमवारीच धरणांमधून पाण्याचा विसर्ग केला जाऊ शकतो असा इशारा जलसंपदा विभागाने केला होता. त्यानंतरही महापालिका झोपून राहिली आणि सिंहगड रस्त्यावरच्या एकता नगर भागातल्या चार हजार लोकांना आपले संसार पाण्यात सोडावे लागले. त्यानंतर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी पुण्यातल्या या पूरग्रस्त भागाची पाहणी केली, तिथल्या नागरिकांशी संवाद साधला.
मुलांना घेऊन डायरेक्ट आम्ही टेरेसवर
सिंहगड रोडवरच्या एकता नगर निंबज नगरी इथे राज ठाकरेंनी भेट दिली.
सामान भरून आणि हे पाणी अचानक आम्हाला काही कल्पना नाही, काही
सकाळी सातला झोपेत असताना
झोपेत असताना पाणी घरात एकदम शिरलं. माझी लहान मुलं होती दोन,
पंचवीस वर्षात कधीच पाणी नाही आलं, पंचवीस वर्ष राहतो आम्ही, कधीच पाणी नाही.
काहीच नाही करू इतक्या वर्ष असं म्हणजे कसं काही उपयोगच नाही म्हणजे
दोघांना आई वडिलांचा सपोर्ट नाही, दोघांनी कष्टाने उभं केले सगळं, शून्यातच उभं केले सगळं आणि असं झालंय आता. एक वर्षच झालंय घर घेऊन.
आम्ही आमच्या हक्काच्या माणसाला पैसे कारणे मांडणार.
मी या सगळ्या लोकांशी बोलतो. हे बघा, हा संपूर्णपणे सरकारी हलगर्जीपणा आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही.
बरोबर आहे.
कारण या सगळ्या याच्यामध्ये जगभर कधीही अशा प्रकारचं पाणी सोडतात ना, तिथल्या नागरिकांना पहिल्यांदा कळवलं जातं.
आम्हाला कोणी सांगितलंच नाही.
अलार्म सिस्टीम असते.
आम्हाला सांगितलंच नाही कोणी.
त्यानंतर रोज गाडी येते
रात्री बारा वाजता सांगायला की पाणी सोडणार आहेत.
नुकसान झाल्यावर आता सांगायला सुरुवात केली त्यांनी.
सोमवारपासून
मला जरा आमच्या लोकांशी बोलू दे आणि मी जाऊन मुंबईला गेल्यानंतर बाकीच्या लोकांशी
प्लीज.
अगदी अगदी आवर्जून.
आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कळकळीची
आणि आमची आमची एक विनंती आहे, हे जे सगळं नुकसान झालंय, आम्ही कंटिन्यू टॅक्स भरतो, सगळे होतो, आम्हाला कमीत कमी पाच वर्ष तरी यांनी पुढे माफी द्यावी. प्रॉपर्टी टॅक्स म्हणा, पाणीपट्टी म्हणा, एवढे रस्ते दिलेलं आहे आम्ही.
याआधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सिंहगड रोड भागात पाहणी करून नागरिकांच्या समस्या जाणून घेतलेल्या, योग्य ती कारवाई त्या अधिकाऱ्यावर होईल असं आश्वासनही दिलेलं. त्याशिवाय मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा प्रशासनाची चूक असल्याचं कबूल केलं होतं. या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर raj thackeray यांची ही भेट महत्त्वाची मानली जाते. आता या भेटीतून पुढे काय निष्पन्न होतं हे पाहण्यासारखं असेल. या संदर्भातल्या अपडेटही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच. पण हा व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat.